नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवयाचा भात, तोही अगदी मऊ व सुटसुटीत होणारा. तुमचा शेवयाचा भात चिकट किंवा चिवट होतोय, भात मोकळा होण्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटला, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन बनवलेला शेवयाचा भात अगदी चिकट होतो, तो कसा सुटसुटीत बनवायचा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. इथं आपल्याला शेवया तेलावरती छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मंद करून आपल्याला ह्या शेवया साधारण 1-2 चमचे तुपाची धार टाकून मस्त अशा खमंग भाजून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला मंद गॅसवर शेवया छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. मोठा गॅस केल्यानंतर शेवया आपल्या करपतात, त्यामुळे इथे आपल्याला मंद गॅसवर शेवया छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. शेवया भाजण्यासाठी आपल्याला साधारण 5 मिनिटे लागतात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या शेवयाचा रंग बदललेला आहे. अशाच पद्धतीच्या आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या होत्या. आता आपण ते काढून घेणार आहोत. आता आपल्याला शेवयाचा भात बनवण्यासाठी साधारण इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला छान असं खळखळून उकळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला हलकीशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला यावरती साधारण 1 चमचा तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी तूप वापरलेलं आहे, तुम्ही इथे तेल पण वापरू शकता. तेल टाकल्यानंतर आपल्याला इथे किंचितसं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण शेवया बनवत असताना त्यामध्ये मीठ घातलेलं असतं, त्यामुळे वरतून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यावरतून भाजून घेतलेल्या शेवया घालून घ्यायच्या आहेत आणि ह्या गॅस मंद करून आपल्याला शेवया छान असं शिजवून घ्यायच्या आहेत. शेवया शिजत असताना आपल्याला याला अधूनमधून हलवून घ्यायचं आहे, नाहीतर शेवयाच्या गाठी होतात. आता आपल्याला शेवया छान अशा हलवून घ्यायच्या आहेत. मी शेवया साधारण 2 ते 3 वेळेस अशा चमच्याने हलवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामधलं पाणी आटेपर्यंत ह्या शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मगापेक्षा पाणी आटलेलं आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि साधारण 5 मिनिटांनंतर आपल्या शेवया खाण्यासाठी तयार होतील. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या शेवयाचा भात अगदी मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. आता आपण तो काढून घेणार आहोत. महत्त्वाच्या टिप्स, शेवयाचा भात चिकट होऊ नये म्हणून शेवया मंद आचेवर खरपूस अशा भाजून घ्यायच्या आणि शेवया चिकट होऊ नये म्हणून आणखीन एक टिप्स आहे. शेवयाचा भात बनवत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला आपल्या खळखळ अशी उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये शेवया टाकून घ्यायच्या आहेत.
इथे आपल्याला ताटामध्ये शेवया काढून घ्यायच्या आहेत. शेवयाचा भात खाण्यासाठी शक्यतो खोलगट असं ताट असलं पाहिजे, कारण यावरती दूध, साखर आणि तूप हे कॉम्बिनेशन असतं आणि ते खाण्यासाठीही अतिशय मस्त आणि टेस्टी लागतं. इथे आपला भात काढून झालेला आहे. आता आपल्याला यावरतून मस्त असं तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला इथे आवडीप्रमाणे साखर घालून घ्यायची आहे. अगदी झटपट होणारी ही अशी रेसिपी आहे. लहान मुलांना मॅगी बनवून देण्यापेक्षा अशी शेवायची खिचडी किंवा शेवयाचा भात बनवून द्या, अतिशय पौष्टिक आणि रुचिकर असा लागतो. इथे आपला गरमागरम मस्त शेवयाचा भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.